Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
ध्रुवतारा निखळला. आज जगभरातल्या खगोलशास्त्रज्ञांमध्ये आणि खगोलप्रेमींमध्ये ही भावना काय आहे, तर त्याचं कारण असं आहे की वयाच्या 87व्या वर्षी Jayant Narlikar, डॉक्टर Jayant Narlikar यांनी शेवटचा श्वास घेतला. हेल्थ इश्यूज होते, पुण्यातल्या घरी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. उद्या त्यांच्यावरती अंत्यविधीसुद्धा होणार आहेत. पण इतका मोठा माणूस जेव्हा आपल्यातून जातो त्यावेळी तयार झालेली जी काही सगळी पोकळी आहे ती भरून निघणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, नारळीकर मराठी माणसांनी लक्षात का ठेवावे याच्यासाठीची आजची मुलाखत. माझ्यासोबत कोण आहेत? achyut godbole. नारळीकर आपल्यातून आज गेले.
नाही, फार धक्कादायक बातमी आहे. अर्थात एक्सपेक्टेड होती, म्हणजे त्यांना आजार पण होतं, त्यांना बरेच दिवस काहीतरी तक्रारी होत्या. मला पहिल्यांदा म्हणजे मुख्य काय वाटतं की नारळीकरांचं महत्त्व काय आहे आज, तर ते म्हणजे भारतातला अतिशय मोठा वैज्ञानिक, म्हणजे प्रॉपर सायंटिस्ट ज्याला म्हणू आपण, म्हणजे सायन्स ॲडमिनिस्ट्रेशन नाही, सायंटिस्ट की ज्यांनी मूलभूत संशोधन केले, आंतरराष्ट्रीय दर्जाचं संशोधन केले आणि अतिशय मोठं अशा तऱ्हेचा जो सायंटिस्ट ज्याला म्हणता येईल ते म्हणजे Jayant Narlikar. आणि मला अतिशय अभिमान वाटतो, मला वृथा भाषा आणि प्रांत याचा इवन देश याचा वृथा अभिमान नसतो, मला प्रेम आहे. पण मराठीमध्ये मराठी ज्ञान यावं म्हणून त्यांनी जे काम केलं आहे ते अद्वितीय आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ यक्षाची देणगी नावाचं पुस्तक मी पहिल्यांदा वाचलं होतं. आता हे आणि त्याला मराठी साहित्य परिषद साहित्याचा अवॉर्ड पण मिळालं होतं राज्य शासनाचं मला वाटतं. आणि त्यानंतर मी वाचतच गेलो आणि त्यांची अनेक पुस्तकं म्हणजे विज्ञान कथांवरची अवलंबून असलेली, म्हणजे काही अंतराळात कुठेतरी स्फोट होतोय किंवा काहीतरी टाईम मशीन घेऊन मागे चाललेलं आहे, जसं H.G. वेल्सचं टाईम मशीन कादंबरी आहे तसं, अशा तऱ्हेच्या अनेक कादंबऱ्या किंवा कथा मी वाचत गेलो आणि त्याची कल्पनाशक्ती जी होती ती फार छान होती. आणि फक्त कल्पनाशक्तीच नाही, त्या वाचणाऱ्या माणसाला <clears throat> काहीतरी विचार करायला लावणारी. म्हणजे टाईम मशीन, आपण भूतकाळात गेलो तर काय, असं H.G. वेल्सने सुद्धा रंगवलं होतं. प्रश्न असा आहे की त्याच्या मागचं सायन्स फार गंमतशीर आहे. म्हणजे आईन्स्टाईननी किंवा मॅक्सवेलनी सांगून की प्रत्यक्ष प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त वेगाने काही जाऊ शकत नाही, ते जास्त वेगाने गेलं तर खरं वेळ ही मागे जाऊ शकते आईन्स्टाईनच्या थेरीप्रमाणे, स्पेशल थेरीप्रमाणे. तर त्याच्या मागचं विज्ञान आणि त्या तसं झालं तर काय होईल हे रंगवणं म्हणजे मुख्य म्हणजे त्यात साहित्यिक दृष्टिकोन पण आहे, म्हणजे नुसतीच कथा असं काहीतरी इमॅजिन केलं असं नाही. तर ते वाचून मी थक्क झालो. मग आकाशाशी जडले नाते हे मी वाचलं, त्यामध्ये विज्ञान म्हणजे कॉस्मॉलॉजी ज्याला म्हणतात ती इतकी सोप्या तऱ्हेने एक्सप्लेन केली मी आत्ता पण बघितलेली नाही, वाचलेली नव्हती.
मी खरं म्हणजे जे काही लिखाण केलेलं आहे, म्हणजे किमयागार आहे किंवा इतर अनेक, मी 25-30 म्हणजे विज्ञानावर पुस्तकं झाली, पण त्यातलं किमयागार जे सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्या मागे म्हणजे नारळीकरांनी हे लिहिल्यानंतर म्हटलं की इतका मोठा वैज्ञानिक जर का हे करू शकतो, म्हणजे वेळ काढून मराठीमध्ये यावं म्हणून, तर आपण पण ते केलं पाहिजे. मला 2-3 गोष्टी त्यांच्या खूप आठवत आहेत. म्हणजे मी आता त्यांच्या वैज्ञानिक संशोधनाकडे येईनच, पण मुख्य म्हणजे साधा मनुष्य कसा असावा. त्यांचं रेडिओमध्ये एकदा मी भाषण ऐकलं होतं. रेडिओमध्ये म्हणजे रेडिओवरती नव्हे, मुंबईला आकाशवाणीचं एक ऑडिटोरियम आहे, हां, चर्चगेटला, हां, तिथे त्यांचं भाषण होतं. किती साध्या सोप्या भाषेमध्ये एखाद्या माणसाने, एक ती मुलाखत होती, पण त्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांची थिअरी आणि ते सगळं एकंदरीत कसं सुचलं. म्हणजे खरं म्हणजे त्यांची आई संस्कृतची शिक्षिका, वडील रँगलर, स्वतः इकडनं शिकले, केम्ब्रिजमध्ये नंतर गेले, मग रँगलर झाले बरं का तिथे म्हणजे. आणि त्यानंतर ते म्हणजे विज्ञान आणि गणित त्यांना भयंकर आवडत होतं, हे महत्त्वाचं म्हणजे की. आणि असं काही नाही की फक्त कॉस्मॉलॉजी, अर्थात कॉस्मॉलॉजीमध्ये अलीकडे प्रचंड मॅथमॅटिक्स लागतं, प्रचंड म्हणजे हां, कारण सगळं मॅथमॅटिकलच आहे, इव्हन बिग बँग वगैरे सगळं मागे कॅल्क्युलेट करत करत जाणं. तर ते केम्ब्रिजमध्ये गेले आणि केम्ब्रिजमध्ये त्यांनी फ्रेड हॉईल च्या खाली त्यांनी म्हणजे मार्गदर्शनाखाली त्यांनी संशोधन केलं, सायंटिस्ट म्हणून. आणि नंतर मग हॉईल आणि त्यांचा पेपर्स पब्लिश संशोधन म्हणून त्यांची थिअरी पब्लिश झाली. हां, आणि त्यामध्ये बिग बँग म्हणजे विश्व निर्माण झालं कसं आहे, कारण दोन मेजर थिअरीज होत्या, म्हणजे बिग बँग आणि स्टेडी स्टेट, हे दोन्ही गाजल्या. आंतरराष्ट्रीय याच्यात मारामाऱ्या, संवाद प्रतिसंवाद, म्हणजे सगळे सेमिनार्स. आणि त्यावेळेला हॉईल आणि नारळीकर हे एका बाजूला होते आणि बाकी बिग बँगवाले वेगळ्या, म्हणजे त्यांची थिअरी खरं म्हणजे इनर्शिया आणि ग्रॅव्हिटी याच्याविषयी आहे ती, पण त्याचे संबंध ह्या स्टेडी स्टेटशी लागत होते. त्या दोन थेरीजमध्ये बरीच शेवटी ते 2 दशकं ते खूप मारामारी चालली. पण 1970च्या दशकामध्ये बॅकग्राऊंड मायक्रोवेव्ह जे सापडले, जे बिग बँगच्या काळी निघालेले जे होते ते सापडले, याचा अर्थ बिग बँग खरं असलं पाहिजे हे सिद्ध, त्याची गोष्ट आणखीन फारच रंजक आहे. पण मुख्य म्हणजे ते झाल्यानंतर लोकांनी बिग बँग बरोबर आहे आणि स्टेडी स्टेट बरोबर नाही असा सूर लावला. अजूनही 100% ते सिद्ध झालेले नाही, पण बिग बँग आता लोक स्टेडी स्टेट. पण मुख्य काय की ते मानलं न मानलं, ते बरोबर का चूक हा भाग वेगळा. हे अतिशय महत्त्वाचं संशोधन होतं, म्हणजे त्या ते इंटरनॅशनल लेवलवरचं अतिशय मोठं, कारण विज्ञानाच्या ह्याच्यात अनेक थेरीज बरोबर निघालेल्या, चूक निघाल्या. आईन्स्टाईननी जनरल थेरी मांडली, त्यावेळी न्यूटनची ग्रॅव्हिटीची थेरीची चूक म्हणजे कमतरता त्यांनी भरून काढली होती एका तऱ्हेने.
बरोबर,
म्हणजे जनरल थेरी न्यूटनची ग्रॅव्हिटीचीच थेरी होती शेवटी. पण मुख्य म्हणजे काय की ती प्रगती होतच असते. जेव्हा ती थेरी आज मानली जाते की नाही ह्याच्यापेक्षा तर त्या संशोधनाचं कॅलिबर काय होतं, तर त्यामुळे मला ते फार की एवढ्या मोठ्या वैज्ञानिकांनी नंतर असं साहित्य निर्माण करावं.
ते प्रमाणिक असतं, प्रमाणिक बरोबर. मला विचारायचं आहे की म्हणजे नारळीकर काय फक्त शास्त्रज्ञ म्हणून आज आपण भेटलेलो नाही आहेत, <laughs> तुम्ही आणि ते लेखक पण आहेत त्यांच्यामुळे. आणि काय होतं की एखादा मोठा शास्त्रज्ञ एखादा मोठा रिसर्च पेपर पब्लिश केल्यानंतर किंवा रिसर्च केल्यानंतर किंवा तो काहीतरी नवीन एखादी गोष्ट आणल्यानंतर होतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन उत्तम कम्युनिकेशन स्किल्स खूप सोप्या भाषेत अगदी मराठीमध्ये त्यांनी लिहिणं आणि लहान मुलांना अंतराळ काय हे सुद्धा कळणं, असे दोन्ही एकदम पूर्ण वेगवेगळ्या दिशांची गोष्टी.
हो, नाही नाही, मुख्य म्हणजे विज्ञानाची आवड निर्माण करणं. ते खरडे वक्ते होते आणि असे हजार हजार लोकांना असे मंत्रमुग्ध करून असं नाही आहे ते. पण जरी शांतपणे बोलले तरी लोकांनी ते सॉफ्ट स्पोकन होते, पण तरी तो अतिशय लोक ऐकून घेत असतात, कारण एवढा मोठा शास्त्रज्ञ बोलतोय. म्हणजे पद्मविभूषण, महाराष्ट्रभूषण आणि पद्मभूषण पण होते, पण पद्मविभूषण पण होते आणि ते योग्य होतं माझ्या मते. ते फारच मोठा तो मनुष्य होता आणि अनेक तऱ्हेचे वेगवेगळे त्यांना पुरस्कार पुरस्कार काय घेऊन बसला तुम्ही, पण पुरस्काराच्या ते वरते होते म्हणजे खरं. तर मला असं वाटतं की त्या त्या सगळ्यामध्ये म्हणजे केम्ब्रिजमध्ये असताना त्यांनी इंदिरा गांधींनी बोलून घेतलं 1972 साली की तुम्ही भारताकरता करा. आणि मला भारतात परत आलेले जे लोक आहेत ना आणि भारताकरता काहीतरी केलं ह्यांच्याविषयी नेहमी प्रचंड आदर वाटत आलेला आहे की त्या परदेशी जाऊन तिथे रिसर्च करत बसले असे खूप लोक आहेत, पण भारतात आले मागे नुसतं मागे नाही तिथे.
माघारी येतात.
मला असं वाटतं खरोखर की देशावरती येऊन मराठीवरती प्रेम त्यांचं, मराठीमध्ये त्यांनी लिहिलं
मला हेच विचारायचं की डॉक्टर नारळीकर आणि मराठी भाषा हे समीकरण कसं?
तेच म्हणजे आता. आणि इंग्लिशमध्ये छान लिहिले त्यांनी. माझ्याकडे इंग्रजीतली त्यांची उत्कृष्ट पुस्तकं आहेत, म्हणजे कॉस्मॉलॉजीवरची पण आहेत, इतर सायन्स अँड सोसायटी टाईप पण आहेत. म्हणजे त्यात विकन आणि त्यात त्यांनी अंधश्रद्धेवरती बरंच हे कर
म्हणजे फलज्योतिष आणि हे पण त्यांनी
त्याच्याविषयी. पण मुख्य म्हणजे काय की मराठीमध्ये त्यांनी लोकांना आवड निर्माण करणं विज्ञानाची, ज्याचं मला खूप कौतुक आहे. म्हणजे मराठी ज्ञानभाषा झाली पाहिजे म्हणून मी तळमळतो इकडे, पण त्याचं खरं बीज तिकडे इतक्या. आणि मी करणं फार महत्त्वाचं नाही हो, तो एवढा मोठा सायंटिस्ट म्हणजे त्यांनी करणं वेळ काढून, हे मला वाटतं मराठीमध्ये सगळ्यात जास्त मोठं योगदान आहे असं मला वाटतं.
म्हणजे विज्ञानाची कास धरावी असं ते कायम शाळेमध्ये वाक्य असतं किंवा कॉलेजमध्ये किंवा कुठेही गेलं की असतं. नारळीकर त्या बाबतीत खरे कसे काय उतरले ज्यावेळी, म्हणजे तसे फार आधीच्या जनरेशनची तुम्ही सगळी माणसं आहेत, ज्या जनरेशनमध्ये अंधश्रद्धेचं स्तोम फार जास्त होतं, मग आता आपण अंधश्रद्धा निर्मूलन करणारी जी काही सगळी बडी मंडळी बघतो ही तुमच्या जनरेशनमध्ये आम्ही बघतो की ते सगळे आदर्श आहेत आमच्यासाठी वगैरे, तर नारळीकर हे तिथे कसे त्या फ्रेमवर्कमध्ये बसतात?
नाही, म्हणजे नारळीकर,
म्हणजे आता फलज्योतिषचं पण उदाहरण
हां, पण नारळीकरांनी काय केलं की वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला. मग त्याचं अंधश्रद्धा निर्मूलन करण्याकरता ते बाहेर चळवळीत निघाले नव्हते, पण त्यांची वृत्ती किंवा त्यांचा सर्व जो विश्वास होता, फक्त विश्वास नाही, म्हणजे सायंटिफिक ॲटिट्यूड जी होती की विज्ञानाने जे सिद्ध होईल तेच खरं मानायचं, हा जो सगळा प्रकार आहे, क्वेश्चन एव्हरीथिंग, म्हणजे हा जो हे आहे, म्हणजे डाऊट एव्हरीथिंग असं जे आहे, म्हणजे तर ते जसं बर्ट्रंड रसेल म्हणतो की म्हणजे बेसिकली तुम्ही साशंक असा प्रत्येक गोष्टीशी, तर ते म्हणजे नारळीकर सायंटिफिक ॲटिट्यूड त्यांनी स्वीकारली होती. म्हणजे त्यामुळे उदाहरणार्थ ग्रहताऱ्यांचा आपल्या आयुष्यावर परिणाम होतो का, म्हणजे पंचांग किंवा एकंदर ग्रह वगैरे,
हा, म्हणजे ते मांडणारा मोठा वर्ग आपल्याकडे.
ते मानणारा मोठा वर्ग आहे, पण त्याला पूर्ण त्यांनी खोडून काढलं होतं की त्या मंगळ जो आहे तो याचा काय संबंध आहे, ते त्यात तो इकडे फिरतो तिकडे फिरतो, त्यामुळे इथं तुम्हाला नोकरी मिळते का नाही मिळत, लग्न होत नाहीत वगैरे.
नाही, लग्न होत नाहीत ना. हा
तर ते तसलं ते भयंकर, त्याला ते मानत नसेल, मानत म्हणजे आम्ही केव्हा केव्हाच मानलं नाही, पण नारळीकरांनी सुद्धा ते अतिशय चांगलं झालं.
हा.
इवन एकदा तर त्यांना असं विचारलं होतं की आपल्याकडे पुष्पक विमान होतं की नाही, तर त्यांनी फार चांगलं उत्तर दिलं. त्यांनी इंग्लिश पुस्तकात येते की जर का विमान आपल्याकडे असतं तर एरोनॉटिकल इंजिनिअरिंग किंवा त्यावेळी कुठलं तरी डॉक्युमेंट मिळेल ना, कुठलं तरी डिझाईन मिळेल, कुठलं तरी चित्र मिळेल, कुठेतरी काहीतरी आपल्याकडे नुसतं राहील, पण काहीतरी आपल्याकडे त्याची टेक्नॉलॉजी, एरोडायनेमिक्सवर काहीतरी कुठेतरी इक्वेशन्स काहीतरी मिळेल की नाही.
बरं. बरोबर. राईट ब्रदर्स वगैरे. हा.
म्हणजे का ते फिजिक्स बदललं आहे, ते फिजिक्स बदलणं शक्य नाही आहे, तर त्यामुळे तसं ते माहीत असणे शक्य तरी मग आपल्याकडे होतं असं म्हणण्याचं काय हे, असं त्यांनी एके ठिकाणी लिहिलेलं आहे. तर मला असं वाटतं ही जी वृत्ती आहे स्वतः त्यांनी क्वेश्चन करायची, म्हणजे मग त्याचबरोबर आपल्याकडले जे आर्यभट, भास्कराचार्य वगैरे जे मंडळी होती त्याचं त्यांना कौतुक प्रचंड होतं, कारण ती माणसं ग्रेटच होती. म्हणजे माझेही किमयागार गणिती सगळ्या पुस्तकात प्रचंड कौतुक आहे. भारतातले जे ग्रेट मंडळी होती, माधवा होती, निळकंठ, म्हणजे जे मोठे गणितज्ञ होऊन गेले, त्यांचं त्यांना कौतुक होतंच. म्हणजे भारतामध्ये काही सगळं वाईट आहे असं काही नव्हतं, पण अंधश्रद्धा त्यांना मान्य नव्हती. आणि मला असं वाटतं की हा सगळ्यात मोठा भाग आहे. म्हणजे वैज्ञानिक असणं एक गोष्ट वेगळी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असणं हे दोन वेगळ्या गोष्टी, पण तर परत तो पर्क्युलेट करणं.
आणि परत तो पर्क्युलेट करणं पण सगळ्यांमध्ये.
आणि मला असं वाटतं की म्हणजे त्यांनी मग परत आले इंदिरा गांधीच्या ह्याच्यात, मग TIFRमध्ये गेले, मग आयुकामध्ये गेले. म्हणजे अरविंद गुप्ता मला नेहमी गोष्टी सांगतात. अरविंद गुप्ता फार मोठा मनुष्य आहे अर्थात, आणि त्यांनी मुलांना विज्ञानाची आवड लागावी म्हणून जे प्रयत्न केलेले ते अचाट आहेत. आणि त्यांना आयुकामध्ये नारळीकरांनी जागा दिली. आणि ते सांगायचं की नारळीकर त्यांची विज्ञानाला कसं प्रोत्साहन असायचं, असं सगळं मला ते सगळं आठवतंय. म्हणजे इनफॅक्ट माझं अर्थात पुस्तक वाचून त्यांनी मला फोन केला, तर इकॉनॉमिक्सशी काय संबंध खरं म्हणजे, पण माझं आणि नाही नुसतं इंटरेस्टेड नाही, एखादं चांगली गोष्ट असली की कौतुक करणं, नाही तर कित्येक वेळा अलीकडे म्हणजे द्वेष आणि <laughs> कॉम्पिटिशन, नारळीकरांची कुठली माझी कॉम्पिटिशन, पण नारळीकरांनी फोन करून कळवलं की अर्थशास्त्रातलं इतकं सुंदर आणि सोपं पुस्तक मी वाचलेलं नाही, हे मला फार मोठं वाटतं.
बरोबर. He was interested.
पूर्वी एका पुस्तकाच्या विषयी त्यांनी सांगितलं होतं, पण दुसरं वाचणं, त्याचं इंटरेस्ट असणं, कुतूहल असणं, शिकणं आणि चांगलं असेल तर त्याची दाद देणं, हे जे काय दिलदार वृत्ती मला बघायला मिळाली ही फारच मोठी होती माझ्या मते.
Thank you so much sir. त्यानिमित्ताने नारळीकरांचे काही किस्से किंवा डॉक्टरांचे काही त्यांचे त्यावेळेचे स्वभाव गुण किंवा त्यांनी नक्की कोणकोणते कॉन्ट्रीब्युशन केले, सगळ्याचा एक सगळ्यावरती एक उजेड टाकण्याचा प्रयत्न मुंबई तकचा होता. म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आणि सरांसोबतचा आत्ताचा इंटरव्ह्यू घेऊन आलो. पण व्हिडिओच्या सुरुवातीला मी उल्लेख केला होता की आजची भावना काय, तर ध्रुवतारा निखळला. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओंकार, Mumbai तकसाठी पुण्यातून.